शहरामध्ये बॅरिगेटिंग पण बऱ्याच ठिकाणी, किती ठिकाणी बॅरिगेटिंग केलेलं आहे आणि काय त्याच्या संदर्भात काही चौकशी करताय का?
नाही, तीन चार ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आमचं रुटीनप्रमाणे चेकिंग चालू आहे.
बरं सर, नागरिकांना काय आवाहन तुमच्या मार्फत आता करण्यात येणार आहे?
नाही, नागरिकां नाही नागरिकांना बी एवढंच की शांततेत राहावं, काही काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
पण प्रश्न असा आहे की किती मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा वाढवण्याचं कारण काय नेमकं?
बरं.
नाही, आज शिवजयंती आहे, काही ठिकाणी निवेदन देणार आहेत वेगवेगळ्या घ- घटनासंदर्भात, त्यासंबंधी प्रिकॉशन म्हणून आम्ही बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
एकूण ओव्हरऑल संख्या किती आहे? टोटल संख्या मला सांगाल का? कुठल्या कुठल्या ठिकाणी किती आहे, वरिष्ठ अधिकारी किती, पोलीस किती आहेत, पी I किती, काय ते सांगा ना आम्हाला.
नाही, एक डी वाय एस पी, तीन पी I, तीस पोलीस अंमलदार, काही होमगार्ड आणि एक एस आर पी एफची कंपनी पण प्रिकॉशन म्हणून आपण ठिकठिकाणी लावण्यात आलेली आहे.
कुणा कुणाला नोटीस दिलेली आहे या अनुषंगाने संघटना?
नाही, त्याबद्दल मला सांगता येणार नाही. आज शिवजयंती आणि या दोन्ही प्र याच्यामुळे आम्ही लावण्यात आलेला आहे, बाकी आम्ही जाणतो सर.
तर एकंदरीतच आपण पाहतोय औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी करण्यात येते आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने अगदी आंदोलनाचा इशारा दिलाय. औरंगजेबाच्या कबरीभोवती आता सुरक्षा याचमुळे वाढवण्यात आली आहे आणि कबर हटवण्याच्या मागणीसाठी राज्यभरात आंदोलन होताना दिसत आहे.
विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या संघटनेसोबतच विविध हिंदुत्ववादी संघटनांनी औरंगजेबाची कबर काढून टाका अशी मागणी केलेली आहे आणि त्यासाठी राज्यभर आंदोलन सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर जिथं औरंगजेबाची कबर आहे त्या परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. हाच तो परिसर आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद शहरातील, जिथं औरंगजेबाची कबर आहे आणि त्या कबरीच्या परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून असा पोलिसांचा बंदोबस्त होता, तो अधिक वाढवलेला आहे. इकडे एक वाहन आहे जी एस आर पी एफ जवानांची तुकडी, जवळपास शंभर जणांची तुकडी इथं तैनात करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी दोन इथं तैनात करण्यात आले आहेत. सोबतच आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणजे पुरातत्व विभागाचे अधिकारी कर्मचारी सुद्धा इथं येत आहेत आणि ते पाहणी करत आहेत. आणि या परिसरामध्ये अशा पद्धतीनं बॅरिटिंग बॅरिगेटिंग करण्यात आलेलं आहे. लोखंडी बॅरिगेटिंग केल्यामुळं प्रत्येकाला इथं चेक करून सोडलं जात आहे. मोहम्मद इरफान, माधव सावरगावे, Saam T V, Khultabad, Chhatrapati Sambhajinagar.
तर आताच आपल्या प्रतिनिधींनी छत्रपती संभाजीनगरमधील ज्या ठिकाणी औरंगजेबाची कबर आहे त्या ठिकाणाहून आढावा घेतलाय. एकंदरीतच पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. सीआरपीएफचे जवानही त्या ठिकाणी तैनात करण्यात आले. कुठलीही अनुचित घटना होऊ नये म्हणून ही दक्षता घेतली जाते. तर औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात वातावरण पेटलंय.